तुम्हाला हे माहीत नसेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात प्रथम अश्वारूढ पुतळा कुठे आहे, तर तो आहे आपल्या पुणे जिल्ह्यातच. सन एकोणीसशे सतरामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी शिवरायांच्या स्मरणार्थ भव्य स्मारक आणि जीवनमानाच्या पुतळ्याची कल्पना मांडली. यासाठी भांबुर्डा म्हणजेच आताच्या शिवाजीनगर येथे जमीन विकत घेण्यात आली. शिल्पकार नानासाहेब करमरकर यांना ही जबाबदारी देण्यात आली. शिवरायांचा घोडा अचूक दिसावा म्हणून कोल्हापूरहून खास एक अरबी घोडा आणून त्यावरून मूळ हॉर्स मॉडेल तयार करण्यात आला. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये मुंबईच्या माझगाव डॉकमध्ये तब्बल एकशे पंच्याहत्तर कामगारांनी एकाच रात्री दोन विशाल भट्ट्यात आठ आठ टन तांबा वितळवून हा पुतळा एकाच तुकड्यात कास्ट केला. त्या काळात हे भारतातील सर्वात मोठं कास्टिंग ऑपरेशन होतं. परंतु सर्वात कठीण काम म्हणजे पुतळा मुंबईहून पुण्याला आणणं. उंचीमुळे साध्या वॅगनमध्ये पुतळा बसत नव्हता. मग खास रेल्वे ट्रेलर तयार करण्यात आला. त्या दिवसासाठी रेल्वे ट्रॅफिक पूर्णपणे थांबवण्यात आला होता आणि शेवटी सोळा जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी पुण्यात या भव्य पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. आज शंभर वर्ष होऊन हा पुतळा All India Shri Shivaji Memorial Society कॅम्पसमध्ये तितक्याच शोभेत उभा आहे. तर हा आहे जगातील पहिला आणि ऐतिहासिक शिवरायांचा अश्वारूढ पुतळा. ही माहिती आवडली असेल तर आपल्या पेजला फॉलो करा आणि आपल्या मित्रांना पण ही माहिती शेअर करा.